नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. 10-12 दिवसाखाली आपण व्हिडिओ टाकला होता, भाऊची मुलाखत घेतली होती की कोरडवाहूमध्ये हरभरा इतका नंबर एक येतो का, तर आज त्याचा रिझल्ट आलेला आहे. आपण आज हरभऱ्याचं खळं केलेलं आहे, तरी किती आवरेज आला तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर जबरदस्त आपल्याला आवरेज आलेला आहे कोरडवाहूमध्ये, बिना खर्चिक खात पेरला नव्हता आणि फक्त फवारणीवर आपण हा प्लॉट डेव्हलप केलेला होता. 3 फवारण्या केलेल्या आहेत तरी. तर आपण एकदा त्यांना ॲड्रेस विचारू. नाव सांगा भाऊ आपलं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव नितीन वडजे, राहणार कळगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील रहिवासी आहे.
तर आपण एकदा कटे मापून घेऊ. तुमच्या समोर आहे कटे बघा. तर किती कटे झालेले आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9, इकडे काय 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22. ही तुरीच आहे ना?
तुरीच.
इकडे 23 24 25 26 27 28 29 30 31 32
आणि ते अलीकडे 33.
33. तर 33 कट्टे आपल्या 3 एकरचं क्षेत्र आहे. तर या प्लॉटमध्ये 33 कट्टे म्हणजे एकदम नंबर एक ॲव्हरेज आलेला आहे. 33 कट्टे म्हणजे कमीत कमी हा कट्टा शिवलेला नाही, काटोकाट भरलेला आहे. तरी शिवून सुद्धा 70 किलोचा कट्टा होतो. तर आपण कंप्लीट 33 कट्ट्याचं 24 क्विंटल ॲव्हरेज होत आहे. तरी एकरी 8 क्विंटल, 3 एकरचं रान आहे. आणि पुन्हा 1-2 कट्ट्याचा अजून शिल्लक आहे इकडं. हे बघा, इथं कापायचं राहिलेलं आहे. आणि इकून गव्हाचं सुद्धा गव्हाच्या शेजारी आहे. हे बघा, एक वळ कंप्लीट, हे सुद्धा कापायचं राहिलेलं आहे. हे संपूर्ण प्लॉट 4 एकरचा आहे. 1 एकर गहू घेतलेला आहे, अजित 102 गहूसुद्धा एक नंबर आहे. आणि त्याप्रमाणे हरभऱ्याचं जसं नियोजन केलं तसं आपल्याला उत्पन्न भेटलेलं आहे. फक्त 3 फवारण्या केलेल्या आहेत. तर पहिल्या फवारणी आपण बुरशीनाशक एलिएट वापरलं होतं, इमामेक्टिन आणि इसाबियन टॉनिक. दुसऱ्या फवारणीमध्ये पुन्हा रोको घेतलं होतं आपण बुरशीनाशक.
दबंग.
इसाबियन टॉनिक आपण डबल घेतलं होतं फवारणीमध्ये आणि दबंग अळीनाशक घेतलं होतं. आणि तिसऱ्या फवारणीमध्ये आपण इमामेक्टिन डबल घेतलं होतं, आळीचं प्रमाण कमी होतं.
052.
आणि 05234 हे इद्रा खताची स्पेशल आपण फवारणी केली होती. त्याप्रमाणे घाट्याची साईज एक नंबर झाली आणि तुम्ही एकदा दाण्याची साईज पाहू शकता, एक नंबर क्वालिटी.
कोरडवाहू.
आणि पुन्हा कोरडवाहूमध्ये प्लॉट आहे हा. यावर्षी खूपच खराब वातावरण आहे, तरी आपलं या ठिकाणी नियोजन सक्सेस झालं असं म्हणायला काय हरकत नाही. तरी आता हे कट्टे शिवून घ्यायचेत. एक नंबर आवरेज आलेला आहे, कुटाडाचा ढीक पण मस्त लागलेला आहे. तरी मित्रांनो, याच प्लॉटमध्ये आपल्याला फुले किमया बेडवर घ्यायचं आहे, त्यांचंसुद्धा संपूर्ण नियोजन आपल्या नियोजनानुसार असणार आहे आणि संपूर्ण नियोजन आपण यूट्यूब चॅनलला टाकणार आहोत. प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.